सकाळ भावांनो, आपल्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि सर्वप्रथम <laughs> तुम्हा सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की आज आम्ही थोडा लांब जातो फिरायला. तर सो व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट करून पुढे नक्की कळवा. आणि सो आज पण मी 2 दिवसासाठी बाहेर जातो, तर चला व्हिडिओ कंटिन्यू करू. तर बघू शकता आमची मंडळी घरामध्ये जेवत आहे. मग टोल नाक्यावरनं 1 2 1 2 करत गेलो बस स्टँडवरती. तिथं माझा फ्रेंड वाट बघत होता. हा कंटाळलेला होता माझी वाट बघून. मी जरा टाईम केला यायला. मग बस स्टँडवरनं लगेच नाशिक बस पकडली आणि लागलो प्रवासाला नाशिकच्या. इथनं आमच्या दोघांचे घेतले किती 210 रुपये. 3 तासाचा प्रवास करून आम्ही पोहोचलो नाशिक CBS बस स्टँडवरती. हे बघा नाशिक CBSचा बस स्टँड. तर इथं काही बस लागलेली नव्हती त्र्यंबकेश्वरची. मग 1 मिनिटाच्या आत आम्ही लगेच पोहोचलो इथं दुसऱ्या बस स्टँडवरती. तर बस लागलेली नव्हती, त्यामुळे आम्ही इथं दुसऱ्या बस स्टँडवरती आलो. त्या डेपोमध्ये त्र्यंबकेश्वर बस लागत नाही, त्यामुळे मग आलो इकडं दुसऱ्या डेपोमध्ये. इथं पोहोचल्या पोहोचल्या लागलेली होती त्र्यंबकेश्वर बस. तर मग आम्ही पटकन जागा सापडली आणि बसलो बसमध्ये. तर बस मग निघाली त्र्यंबकेश्वरच्या दिशेने. चला नाशिक त्र्यंबकेश्वर आमचं तिकीट घेतलं किती 90 रुपये घेतलं फक्त. काही म्हणजे 1-2 तासाचं अंतरच होतं, अर्ध्या तासाचं.
काय?
आमची बस. फायनली आम्ही पोहोचलो त्र्यंबकमध्ये. आवाज तर काही निघणार नाही. फायनली आम्हाला त्र्यंबक नगरीचं आणि तुम्हाला पण करू त्र्यंबक नगरीचं दर्शन. पुढे बघत राहा. बघू शकता आम्ही रूम घेतलेला आहोत आणि जेवायला आलोय. तू नको लाजू रे, मा आहे ना.
बस कुठं आपण हॉटेल.